Local self government in Maharashtra, महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्था. आज आपण चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्तीद्वारे शहरी भागातील स्थानिक स्वराज्य संस्थांना वैधानिक दर्जा प्राप्त झाला. शहरी भागातील स्थानिक स्वराज्य संस्थांची रचना, कार्य व अधिकार यांची निश्चिती करून त्यांना अधिक स्वायत्तता बहाल करण्याच्या दृष्टीने चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती महत्त्वाची मानली जाते. चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीमुळे नगरपालिका या शीर्षकाखाली भाग नऊ अ राज्यघटनेत समाविष्ट करण्यात आला. त्याचबरोबर या कायद्यानुसार संविधानास बारावे परिशिष्ट जोडण्यात आले. चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीत काही त तरतुदी दिलेल्या आहेत. त्यामध्ये अर्थाबाबतची निसंदिग्धता, नगरपालिकेच्या संदर्भातील समिती, जिल्हा, महानगर क्षेत्र, नगरपालिका क्षेत्र, नगरपालिका, पंचायत, लोकसंख्या इत्यादी संज्ञांचा अर्थ व व्याख्या कलम दोनशे त्रेचाळीसमध्ये देण्यात आलेल्या आहे. नगरपालिका गठीत करणे. संविधानाच्या कलम दोनशे त्रेचाळीसनुसार प्रत्येक राज्यात पुढीलप्रमाणे तीन नागरी स्थानिक स्वराज्य संस्था स्थापन करण्यात येतील. नगरपंचायत, नगरपरिषद, महानगरपालिका. नगरपंचायत या क्षेत्राचे ग्रामीण क्षेत्रामधून नागरिक क्षेत्रामध्ये संक्रमण होत असते. अशा क्षेत्रासाठी नगरपंचायत स्थापन करण्यात येईल. नगरपरिषद लहान नागरिक क्षेत्रासाठी नगरपरिषदेची स्थापना करण्यात येईल. महानगरपालिका अधिक मोठ्या नागरिक क्षेत्रासाठी महानगरपालिकेची स्थापना करण्यात येईल. नगरपालिकेची रचना. नगरपालिकेतील सर्व जागा नगरपालिका क्षेत्रातील प्रादेशिक मतदारसंघातून प्रत्यक्ष निवडणुकीद्वारे निवडलेल्या व्यक्तीद्वारे भरण्यात येतील. त्यासाठी प्रत्येक नगरपालिका क्षेत्राची प्रभाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या प्रादेशिक मतदारसंघामध्ये विभागणी करण्यात येईल. प्रभाग समित्यांची रचना. तीन लाख किंवा त्यापेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या नगरपालिका क्षेत्रात एका किंवा अधिक प्रभागांसाठी म्हणजेच वॉर्डासाठी प्रभाग समित्यांची स्थापना करण्यात येईल, अशी तरतूद करण्यात आलेली आहे. अशा प्रभाग समित्यांची रचना कशी असावी, त्यांचे प्रादेशिक क्षेत्र कोणते असावे आणि प्रभाग समित्यांमधील जागा कोणत्या पद्धतीने भरल्या जाव्यात यासंबंधीची तरतूद करण्याचा अधिकार राज्य विधिमंडळाला देण्यात आलेला आहे. जागांचे आरक्षण. अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीसाठी काही जागा राखीव ठेवण्यात येतील. अशा प्रकारे राखून ठेवण्यात आलेल्या जागांच्या संख्येचे त्या नगरपालिकेमध्ये थेट निवडणुकीद्वारे भरावयाच्या जागांच्या एकूण संख्येशी असलेले प्रमाण हे शक्य होईल तेथवर त्या नगरपालिका क्षेत्रातील अनुसूचित जाती व अनुसूचित जमातींच्या लोकसंख्येचे त्या क्षेत्रातील एकूण लोकसंख्येशी जे प्रमाण असेल तेवढेच राहील. महिलांसाठी प्रत्येक नगरपालिकेत प्रत्यक्ष निवडणुकीद्वारे भरावयाच्या जागांच्या एकूण संख्येच्या एक तृतीयांश एवढ्या जागा अनुसूचित जाती व अनुसूचित जमातींमधील महिलांसाठी राखीव ठेवण्यात येतील.
नागरिकांच्या मागास प्रवर्गांचे प्रवर्ग. नागरिकांच्या मागास वर्गांच्या प्रवर्गाला नगरपालिकेत राखीव जागा ठेवण्याबाबत तसेच नगरपालिकेच्या अध्यक्षपदासाठी आरक्षण ठेवण्याबाबत तरतूद करण्याचे अधिकार राज्याच्या कायदेमंडळाला देण्यात आलेले आहेत. कायदेमंडळ नगरपालिकेच्या अध्यक्षपदाचे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व महिला यांच्यासाठी आरक्षण कायद्याद्वारे ठरविते. कार्यकालासंबंधी तरतूद. राज्यातील प्रत्येक नागरिक नगरपालिकेसाठी पाच वर्षाच्या कार्यकालाची तरतूद केलेली आहे. नगरपालिकेच्या पहिल्या बैठकीच्या तारखेपासून तिच्या कार्यकालाची सुरुवात होते. हा कार्यकाल पूर्ण होण्यापूर्वी तिचे विसर्जन केले जाऊ शकते. परंतु अशा नागरी संस्थेचे विसर्जन करण्यापूर्वी तिला आपली बाजू मांडण्याची संधी देण्यात येते. अशा विसर्जित झालेल्या नगरपालिकेची नव्याने निवडणूक विसर्जनाच्या तारखेपासून सहा महिन्याच्या आत घेतली जाते. परंतु अशा नगरपालिकेस विसर्जित केल्यानंतर निर्धारित कार्यकाल सहा महिन्यापेक्षा कमी असेल तर मध्यावधी निवडणुका घेण्याची आवश्यकता नसते. सदस्याबाबत अपात्रता. नागरी स्थानिक स्वराज्य संस्थातील सदस्य म्हणून निवडली जाण्यास कोणती व्यक्ती पात्र आहे किंवा नाही हे ठरवण्याची जबाबदारी राज्याच्या विधिमंडळावर सोपवण्यात आलेली आहे. नगरपालिकांचे अधिकार, प्राधिकार आणि जबाबदाऱ्या. चौऱ्याहत्तरव्या घटनादुरुस्तीच्या अधिनियमानुसार राज्याचे विधिमंडळ कायदा करून नागरी स्वराज्य संस्थांना कार्य पार पाडण्यासाठी आवश्यक ते अधिकार व प्राधिकार देऊ शकेल. आर्थिक विकास व सामाजिक न्यायासाठी योजना तयार करणे, बाराव्या अनुसूचीमध्ये दिलेल्या बाबींमध्ये कार्य पार पाडणे व योजनांची अंमलबजावणी करणे इत्यादी जबाबदाऱ्या सोपवण्यासंबंधीच्या तरतुदी राज्य विधिमंडळाच्या या कायद्यात असतील. वित्त आयोग व आर्थिक बाबी. राज्यातील पंचायती राज्यघटनेच्या कलमानुसार दोनशे त्रेचाळीस कलमानुसार स्थापन करण्यात आलेल्या वित्त आयोग नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आर्थिक स्थितीचे पुनरावलोकन करून योग्य उपाययोजना व शिफारशी करू शकतो. वित्त आयोग पुढील बाबींचे नियमन करणारी तत्त्वे निश्चित करेल. राज्य शासनाकडून आकारले जाणारे कर, शुल्क, पथकर, फी यापासून मिळणाऱ्या निव्वळ उत्पन्नाचे राज्यशासन व नागरी संस्था यांच्यात वाटप करणे. नागरी स्वराज्य संस्थांद्वारे आकारण्यात येणारे कर, शुल्क व फी यांचे निश्चितीकरण करणे. राज्याच्या संचित निधीतून नगरपालिकांना द्यावयाचे सहाय्यक अनुदान. नागरी संस्थांचे लेखा व लेखापरीक्षण. प्रत्येक राज्याचे विधिमंडळ नागरी स्वराज्य संस्थांनी हिशोब ठेवण्यासंबंधी आणि त्यांच्या हिशोबाची तपासणी करण्यासंबंधी कायद्याद्वारे तरतूद करीत असते. लेखा व लेखापरीक्षणामुळे नागरी स्वराज्य संस्थांचे आर्थिक नियमन योग्य प्रकारे होऊ शकते. आर्थिक स्वराज्य संस्थांनी विविध विकास योजना व विविध कार्य पार पाडण्यासाठी जो खर्च केलेला असतो तो खर्च योग्य त्या पद्धतीने केला आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी राज्य शासनाच्या अधिकाऱ्यांकडून लेखापरीक्षण केले जाते. नागरी संस्थांच्या निवडणुका.
राज्यातील पंचायती, नागरी स्वराज्य संस्था यांच्या निवडणुका स्वच्छ, खुल्या वातावरणात होण्यासाठी निर्वाचन आयुक्ताची नियुक्ती आवश्यक व महत्त्वाची मानली जाते. पंचायती राज्याप्रमाणेच नागरी स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी मतदारांच्या याद्या तयार करणे, निवडणुकांच्या कार्यासंबंधीचे अधीक्षण, संचालन आणि नियंत्रण करणे इत्यादी कार्य निर्वाचन आयोगाकडे सोपवण्याची तरतूद राज्याचे विधिमंडळ करीत असते. संघराज्य क्षेत्राला लागू असणे. चौऱ्याहत्तरव्या घटनादुरुस्तीनुसार तीन दोनशे त्रेचाळीस कलमामध्ये समाविष्ट करण्यात आलेल्या घटनात्मक तरतुदी संघराज्य क्षेत्राला लागू होतील. राज्यघटनेच्या कलम दोनशे एकोणचाळीसप्रमाणे नियुक्त करण्यात आलेल्या केंद्रशासित प्रदेशाच्या प्रशासकांकडून करण्यात आलेले निर्देश आणि राज्याच्या विधिमंडळाकडून आलेले निर्देश तसेच केंद्रशासित प्रदेशातील विधानसभेकडून असलेले निर्देश प्रभावी व परिणामकारक होतील. विवक्षित क्षेत्रांना हा भाग लागू नसणे. राज्यघटनेच्या कलम दोनशे त्रेचाळीसमध्ये उल्लेखलेल्या अनुसूचित क्षेत्रांना, जनजाती क्षेत्रांना चौऱ्याहत्तरव्या घटनादुरुस्तीच्या तरतुदी लागू होणार नाहीत. उदाहरणार्थ, पश्चिम बंगालमधील दार्जिलिंग जिल्ह्याच्या पहाडी क्षेत्रासाठी या तरतुदी लागू होणार नाहीत. दार्जिलिंग गुरगा गुरखा पहाडी परिषदेची कार्य व अधिकार यांना बाधा पोहोचेल अशा प्रकारे या चौऱ्याहत्तरव्या घटनादुरुस्तीच्या तरतुदी लावता येणार नाहीत. जिल्हा नियोजन समिती. प्रत्येक राज्यामध्ये जिल्हा पातळीवर त्या जिल्ह्यातील पंचायती आणि नगरपालिका यांनी तयार केलेल्या योजना एकत्रित करण्यासाठी आणि संपूर्ण जिल्ह्याची एकच प्रारूप विकास योजना करण्यासाठी एक जिल्हा नियोजन समिती स्थापन करण्यात येईल. प्रत्येक राज्याचे विधिमंडळ कायद्याद्वारे पुढील बाबींच्या संबंधात तरतूद करू शकेल. जिल्हा नियोजन समितीची रचना, या समितीमधील जागा भरण्याची पद्धत, सदस्यांची निवड, जिल्हा नियोजनाच्या संदर्भातील या समितींची कार्य, अशा समित्यांच्या अध्यक्षांची निवड पद्धती. महानगर नियोजन समिती. प्रत्येक महानगर क्षेत्रात त्या संपूर्ण महानगर क्षेत्रासाठी एक प्रारूप विकास योजना तयार करण्यासाठी एक महानगर नियोजन समिती स्थापन करण्यात येईल. राज्याचे विधिमंडळ कायद्याद्वारे पुढील बाबींच्या संबंधात तरतूद करू शकेल. त्यामध्ये महानगर नियोजन समित्यांची रचना, अशा समित्यांमधील जागा ज्या रीतीने भरण्यात येतील ती रीत, अशा समित्यांमधील भारत सरकार, राज्य सरकार आणि अन्य संघटना यांचे प्रतिनिधित्व, महागर महानगर क्षेत्राचे नियोजन आणि समन्वय या संदर्भातील अशा समित्यांची कार्य, अशा समित्यांची अध्यक्षांच्या निवडीची रीत. प्रत्येक महानगर नियोजन समिती प्रारूप विकास योजना तयार करताना महानगर क्षेत्रातील नगरपालिका आणि पंचायती यांनी तयार केलेल्या योजना, त्या क्षेत्रांचे जागाविषयक नियोजन, पाण्याचे वाटप, भौतिक व नैसर्गिक साधने, पर्यावरण संरक्षण, नगरपालिका व पंचायती यांच्यामधील सामायिक हितसंबंधाच्या बाबी भारत सरकारने व राज्य सरकारने ठरवून दिलेली एकूण उद्दिष्टे, गुंतवणुकी आणि इतर उपलब्ध साधनांची व्याप्ती इत्यादी गोष्टींचा साकल्याने विचार करण्यात येईल. चौऱ्याहत्तरव्या घटनादुरुस्तीने तयार केलेल्या विषयसूची, बारावी अनुसूची, कलम दोनशे त्रेचाळीस. एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये चौऱ्याहत्तरवी घटनादुरुस्ती होऊन भारतीय राज्यघटनेत बारावे परिशिष्ट जोडण्यात आले आहे. नगरपालिकेच्या कार्यासंबंधी अधिकार, प्राधिकार आणि जबाबदाऱ्या यासंबंधीचे अठरा विषय बाराव्या अनुसूचीत समाविष्ट करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये नगर नियोजनासह नागरिक क्षेत्र नियोजन, जमीन वापराचे आणि इमारतीच्या बांधकामाचे नियमन, आर्थिक व सामाजिक विकासासंबंधीचे नियोजन, रस्ते व पूल, घरगुती, औद्योगिक व व्यापारी उद्देशासाठी पाणीपुरवठा, सार्वजनिक आरोग्य, स्वच्छताविषयक निगराणी व टाकाऊ घनपदार्थांची विल्हेवाट, अग्निशमन सेवा, नागरी वनीकरण, पर्यावरणाचे संरक्षण व वातावरणातील घटकांचे प्रवर्धन, अपंग व मतिमंद यांच्यासह समाजातील दुर्बल घटकांच्या हितसंबंधाचे संरक्षण करणे, गलिच्छ वस्ती सुधारणा व तिचा उंच उंची दर्जा दर्जा उंचवणे, नागरिक क्षेत्रातील दारिद्र्य निर्मूलन, वने, उपवने, क्रीडांगणे यासारख्या नागरी सोयी व सुविधांची तरतूद करणे, सांस्कृतिक, शैक्षणिक व कलात्मक दृष्टिकोनाचे प्रवर्धन, दफनक्रिया, दफनभूमी, दहन, दहनभूमी व विद्युतदाहिनी, कोंडवाडा, पशुवरील अत्याचाराला प्रतिबंध करणे, जन्म व मृत्यू नोंदणीवरील जीवनविषयक आकडेवारी, रस्त्यांवरील दिवाबत्ती, वाहनतळ, बसथांबे व सार्वजनिक सोयींसह सार्वजनिक सुविधा, कत्तलखाने व कातडी कमावण्याचे कारखाने. अशा प्रकारे चौऱ्याहत्तरव्या घटनादुरुस्तीमुळे नागरी स्वराज्य संस्थांच्या प्रशासनात अनेक चांगल्या गोष्टी घडून आल्या. मात्र त्याचबरोबर चौऱ्याहत्तरव्या घटनादुरुस्तीमुळे नागरी प्रशासनाच्या काही अपेक्षा मात्र अपूर्णच राहिलेल्या आहेत. त्यातील तरतुदींमध्ये ज्या कमतरता आढळून येतात त्यासंबंधी पुन्हा नव्याने दुरुस्ती होणे आवश्यक आहे. नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या स्थानिक समस्या व परिस्थिती यांचा साकल्याने विचार करून निर्णय घेणे आवश्यक असते.